आला आला, या गावचा आशेचा किरण असणारा पलवान आला. आबुलाल मुजावर यांचा तो चिरंजीव आहे आणि बाळू मुजावर यांचा तो पुतण्या. एक कष्टाळू पोरगा गंगावेस तालमीला बराच काळ सराव करतो, आता आदर्श कुस्ती संघाला सराव करतोय. सुदेश ठाकूर आला का हंडी पाटली तालीमीचा. आणि ही कुस्ती जोडण्यासाठी पांडुरंग विठोबा तामकडे आपण आकड्यावरती या. श्री ज्ञानदेव एकनाथ तामकडे दोन दिनगिरे त्या आकड्यावरती या. आणि कुस्तीला पंच म्हणून सयाजी आप्पा निकम देवी केंडीकर, सयाजी आप्पा निकम देवी केंडीकर पंच म्हणून या. सयाजी आप्पा निकम देवी केंडीकर. आला आला आला, 43 गदेचा मानकरी सुदेश ठाकूर आला. पाणीपुरीवाल्याचं पोरगा हंडे पाटील तालमीच्या बाहेर, याचा वडिलाचा पाणीपुरीचा गाडा. एका घरात तीन पोरा टॉप लेवलची. कुणाची दौलत बघा. धनाजी शेठ, आमच्या झाकलेले तिजोऱ्या कोण बघायचे येत नाही देवकत शेठ. हा लाखो रुपये बँकात, किलोभर सोना घरात, कोण बघायलाच येत नाही. पोरग कोणाचं म्हटलं का पैसा फिटलं. येताना काय घेऊन यायचं ते, जाताना काय घेऊन जायचं आहे. सब कुछ यही से लिया यही से दिया. जर देवाचा बोलावा आला तर ताटातला घास सुद्धा घशाकडे जात नाही, डोळ्याची पापणी सुद्धा लवत नाही. हो नाही कोणाचे कोणी, तुझे नाही रे कोणी. एक चाक एक चाक स्वराज आक्रमण झालेला, फार तुफानी लढत. एक चाक अख्खं गावाला वाटायला लागलंय, पण त्याला माहित आहे काय ताकद. आणि एक चाक बल्ले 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 बल्ले, जो जीता वही सिकंदर. स्वराज तामखडे याच मातीतला चलताना विजय झाला. टाळ्या टाळ्या टाळ्या.